नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम हटके आणि लहान मुलांसाठी special chilli garlic cheese paratha. लहान मुलांना आवडेल असा स्वादिष्ट आणि चीजी अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेला चिली गार्लिक चीज पराठा. चला तर मग सुरू करूया एकदम हटके पद्धतीचा हा पराठा. पराठा बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम पीठ भिजवून घेऊ. येथे मी गव्हाच्याच कणकेचा पराठा बनवत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकतात. आता येथे मी दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेतले आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून याचे पराठ्यासाठी लागणारे पीठ भिजवून घेऊ. हे पीठ भिजवताना थोडेसे घट्ट असे पीठ भिजवायचे, त्यामुळे तुमचा पराठा लाटण्यासाठी एकदम सोपा जातो. मी याआधीसुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या पराठ्यांच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपली पराठ्यांसाठी लागणारी कणिक भिजवून तयार आहे. आता आपण पराठा बनवण्यास घेऊ. त्यासाठी इथे मी पिठातील एक छोटासा गोळा बाजूला काढून घेतला आहे. आता आपण या गोळ्याला पीठ लावून याची पोळी लाटून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Flavour Studio या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपली पोळी लाटून झाली आहे. आता आपण या पोळीवर एक टेबलस्पून तेल टाकून घेणार आहोत. तेल टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व तेल पोळीला चांगल्या प्रकारे लावून घेऊ. सर्व तेल पोळीच्या चारही बाजूंना लावून झाल्यानंतर आता आपण या पोळीवर बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या टाकून घेणार आहोत. लसूण टाकून झाल्यानंतर आता आपण या पोळीवर बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. जर लहान मुलांसाठी करत असाल तर हिरव्या मिरचीचा वापर नाही केला तरी चालेल. तुम्ही येथे हिरव्या मिरचीच्या ऐवजी मॅगी मसाल्याचा सुद्धा वापर करू शकतात. मिरची टाकून झाल्यानंतर आता आपण या पोळीवर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. संपूर्ण पोळीवर कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण या पोळीवर ऑरिगॅनो टाकून घेणार आहोत. आता आपण या पोळीवर सर्व बाजूने चांगल्या प्रकारे ऑरिगॅनो टाकून घेऊ. ऑरिगॅनो टाकून झाल्यानंतर आता आपण या पोळीवर चिली फ्लेक्स टाकून घेऊ.
ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकून झाल्यानंतर आता आपण या पोळीवर एक चीज क्यूब किसून टाकून घेणार आहोत. येथे मी प्रोसेस चीजचा वापर करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोझरेला चीजचा सुद्धा वापर करू शकतात. चीज टाकून झाल्यानंतर आता आपण या पोळीची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे घडी करून घेणार आहोत. संपूर्ण पोळीची घडी करून झाल्यानंतर आता आपण या पोळीला मध्यभागी कट करून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे घडी करून घेतलेली पोळी कट करून घेतल्यानंतर आता आपण कट करून घेतलेल्या भागाला मोकळं करून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण मध्ये कट करून घेतलेला भाग वरच्या बाजूने करून घेऊ. कट करून घेतलेला भाग वरच्या बाजूने आल्यानंतर आता आपण या पोळीला दुमडून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपण पोळीला गोल आकार करून घेऊ. आता आपली लच्छा पराठासाठी लागणारी लाटी बनवून तयार आहे. आता आपण या लाटीला पीठ लावून घेऊ. पीठ लावून झाल्यानंतर आता आपण हा पराठा लाटून घेणार आहोत. पराठा लाटताना खूप जास्त बारीक लाटायचा नाही, त्यामुळे आपले लच्छे नीट पडणार नाही. पराठा थोडा जाडसर असल्यामुळे आपल्या पराठ्याला छान असे लच्छे पडतात. आता आपला पराठा लाटून झाला आहे. आता आपण हा पराठा भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तवा छान प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण बनवून घेतलेला पराठा तव्यावर टाकून घेऊ. आता आपण या पराठ्याच्या चारीही बाजूने बटर टाकून घेणार आहोत. येथे मी बटरचा वापर करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण या पराठ्याला दोन्ही बाजूने छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. एक मिनिटानंतर आता आपण हा पराठा एका बाजूने पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या पराठ्याला छान असा गुलाबी रंग आला आहे. आता आपण अशाच प्रकारे दोन्ही बाजूने हा पराठा भाजून घेऊ. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आपला पराठा दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजला गेला आहे. आता आपण हा पराठा तव्यावरून काढून घेऊ. गरमागरम अशी चिली चीज गार्लिक पराठा बनवून तयार आहे. तुम्हाला ही पराठ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा व तुमच्या मुलांना पराठे आवडले का नाही ते पण सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.